श्री शिवाजी कृषी महाविद्यालय, कृषी विभाग आणि जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कृषी प्रदर्शनात कृषी चर्चा, परिसंवाद यासोबतच मनोरंजनात्मक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं आहे.
राष्ट्रीय कृषी प्रदर्शनाला कार्यक्रमाध्यक्ष म्हणून श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, उद्घाटन म्हणून धनंजय मुंडे, मुख्य अतिथी म्हणून भारतीय कृषी शास्त्रज्ञ निवड मंडळ दिल्लीचे माजी अध्यक्ष डॉक्टर CD माई उपस्थित राहणार आहेत. सेंद्रिय निविष्ठा, दुग्धशाळा उपकरणं आणि उत्पादनं, फळं, फुलं, भाजी आणि भाजीपाला संबंधी हायटेक तंत्रज्ञान, अन्न प्रक्रिया, पॅकेजिंग, कृषी आधारित मॉडेल्स, माहिती तंत्रज्ञान, कृषी यांत्रिकी व अवजार, सोलार ऊर्जा, कुंपण व जलसिंचन यंत्रणा, बचत गटांचा सहभाग, पशुप्रदर्शनी, देशी विदेशी विविध जातींच्या गायी, म्हशी, शेळी, मेंढी, शेतीपूरक उद्योगधंदे यांची माहिती तसंच जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडतर्फे हायड्रोपोनिक्सची सविस्तर माहिती शेतकऱ्यांना करून देण्यात येणार आहे.